नमस्कार. होम मिनिस्टर या कार्यक्रमातून लाडक्या भाऊजींच्या रूपात घरघरात पोहोचलेले अभिनेते adesh bandekar हे महाराष्ट्राचे लाडके अभिनेते आहेत. त्यांनी त्यांच्या सरळ व मनमोकळ्या स्वभावाने रसिक प्रेक्षकांची मने जिंकली आहे. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी हसू दिसत असलं तरी त्यांनी खऱ्या आयुष्यात खूपच दुःख झेलले आहे. याचा धक्कादायक खुलासा adesh bandekar यांनी एका मुलाखतीदरम्यान केला आहे. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, adesh bandekar हे तीन भाऊ असून adesh bandekar हे त्यातील मधले आहेत. या तिघांपैकी आदेश हे खूपच हट्टी व मस्तीखोर होते. मात्र या तिघांची जोडी जास्त काळ टिकू शकली नाही. त्यांना संकेत व नागेश असे दोन भाऊ होते. मात्र सर्व काही सुरळीत असतानाच त्यांच्या आयुष्यात एक मोठं वादळ आलं व adesh bandekar यांचे थोरले बंधू संकेत यांचे वयाच्या अवघ्या छत्तीसव्या वर्षी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने आदेश भाऊजी हे खूपच खचून गेले होते. कारण आदेश भाऊजी यांना इथपर्यंतच्या प्रवासात त्यांच्या भावाने खूप मोठी साथ दिली होती. त्यांच्या अशा अचानक जाण्याने adesh bandekar यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. मात्र एवढं सगळं सहन करत आदेश भाऊजी हे होम मिनिस्टर या कार्यक्रमातून प्रेक्षकांचे मनोरंजन करत राहिले. तर तुम्हाला adesh bandekar हे अभिनेते आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा.